निवडणुका आहेत म्हणून आम्ही थांबलोय. थांबणं हा आमचा मूळ स्वभाव नाहीये. सभेचं ठिकाण आम्ही बूक केलं होतं. आम्ही तोंड उघडलं तर अनेकांची अडचण होईल, हिंदू मुस्लिम दंगल होईल ही आम्हाला भीती होती. निवडणुकीच्या तोंडावर दंगल होईल म्हणून आम्ही माघार घेत आहोत. महायुतीच्या लोकांना सत्तेची मस्ती आली आहे. सत्ता असल्याने कायदा त्यांच्या हातात आहे. Bacchu Kadu आणि पोलिसांच्यात काल सभेला दिलेली परवानगी नाकारल्यानं झालेल्या राड्यानंतर बच्चू भाऊंनी दिलेली ही स्फोटक प्रतिक्रिया. Bacchu Kadu आणि ravi rana यांच्यातील जुन्या वादाची किनार पुऱ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. शिवसेनेच्या बंडाळीत शिंदेंना साथ देणाऱ्या बच्चू कडूंवर याच रवी राणांनी महायुतीत असताना खोके घेतल्याचा आरोप केला होता. तेव्हा राणा आणि कडू यांच्यातील घासाघाशीमुळे शिंदे आणि फडणवीस चांगलेच अडचणीत आले होते. शेवटी दोघांच्यातील टोकाचा विरोध मावळला, पण त्यानं पुन्हा डोकं वर काढलं ते amravati लोकसभेच्या निमित्तानं. 2019ला राष्ट्रवादीच्या सपोर्टवर शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांना धूळ चारत राणा अपक्ष खासदार झाल्या होत्या. मात्र त्यानंतर हनुमान चालिसा आणि हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करत त्यांचा कल भाजपकडे झुकला. त्याचंच फळ म्हणून त्यांना कमळाच्या चिन्हावर उमेदवारी जाहीर झाली. पण आधीच रवी राणांसोबत 36चा आकडा असल्यामुळं बच्चू कडूंनी आक्रमक पवित्रा घेत प्रहारकडून Dinesh Bub यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं. थोडक्यात काय तर युती धर्म मोडून त्यांनी राणांविरोधात म्हणजेच एक प्रकारे भाजप विरोधात दंड थोपटलं. पण राणांसाठी थेट गृहमंत्री amravati त सभा घेत असल्यानं बच्चू कडूंची आधीच प्रशासनाकडून कन्फर्म झालेल्या सभेला पोलिसांनी रेड सिग्नल दिला. आता असं काही झालं तर शांत बसतील ते बच्चूभाऊ कुठले? पोलिसांनी अडवणूक केल्यावर खटका उडला. बच्चूभाऊंच्या तळपायाची आग मस्तकात गेली, राडा झाला आणि थंड झालेल्या राणा आणि कडू यांच्यातील जुन्या वादाची खपली पुन्हा निघाली. सांगायचा मुद्दा असा की बच्चूभाऊंना डिवचून भाजपनं navneet राणांची खासदारकी कशी धोक्यात आणले? बच्चूभाऊ राणांना पाडण्यासाठी या घटनेनंतर कसा काट्याचा संघर्ष करू शकतात? कालच्या घटनेचे पडसाद amravati च्या राजकारणात कसे पडतील याचंच थोडंसं सविस्तर डिकोडिंग करूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तर काँग्रेसकडून बळवंत वानखडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपने navneet rana यांना तिकीट देऊ केलं. राणांच्या या उमेदवारीला भाजप अंतर्गत मोठा विरोध होता. amravati च्या स्थानिक भाजप नेत्यांना फारसं विश्वासात न घेता राणांच्या उमेदवारीवर थेट दिल्लीतून शिक्कामोर्तब झाल्यानं राणांचं काम करणार नाही असा पवित्रा अनेक भाजप नेत्यांनी घेतला होता. पण यात उडी घेतली ती प्रहारनं. ठाकरे गटाचे नेते Dinesh Bub यांना गळाला लावून बच्चू कडूंनी त्यांना लोकसभेच्या मैदानात उतरून भाजपच्या शिट्ट्या गुल केल्या. शिवसेनेनेही माझी उमेदवारी आधीच जाहीर केली होती, मात्र मला ती मिळाली नाही. लोकांचा आग्रह होता की मी प्रहारमध्ये उभं राहावं, त्यामुळेच मी हा निर्णय घेतल्याचं Dinesh Bub यांनी सांगितलं. त्यामुळं amravati ची निवडणूक काट्याची बनून नेमकं कोण जिंकेल हे सहजासहजी सांगणं अवघड बनलंय. राणा यांना कडवा विरोध असल्यामुळेच बच्चूभाऊंनी तिसरा उमेदवार देऊन मैदान जड केलं होतं, हे तर कन्फर्म होतं. पण राणा विरुद्ध कडू असा संघर्ष जिल्ह्यात फारसा पाहायला मिळत नव्हता.
पण कालच्या सभेच्या जागेवरून ठिणगी पडली आणि पुन्हा एकदा राणा विरुद्ध कडू आमने सामने आले. संयम ठेवून राजकारण करणाऱ्या बच्चूभाऊंचा पहिल्यांदाच पारा चढला. आरोप प्रत्यारोप सुरू झालेत, आव्हानं दिली जात आहेत. हे सगळं फायनली दाखवून देत आहेत की बच्चूभाऊ आता आपला इंगा दाखवून राणांना काहीही झालं तरी पाडणार याची. भाजपच्या राणांना पाडण्याची एवढी मोठी रिस्क बच्चूभाऊ घेत असतील तर त्याला अनेक घटक कारणीभूत आहेत. यातलं पहिलं कारण म्हणजे सभेच्या राड्यामुळं प्रतिष्ठेची झालेली निवडणूक. भाजपची खूप मोठी ताकद आणि घटक पक्षांचा सपोर्ट असल्यानं ही लढत प्रहारचा उमेदवार असला तरी काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच दुहेरी लढत होईल असा सगळ्यांचा अंदाज होता. पण Dinesh Bub यांच्या उमेदवारीला मिळणारा प्रतिसाद पाहता भाजप थोडीशी धास्तावलेली, म्हणूनच फडणवीस, पवार आणि अमित शहांपर्यंत सगळ्यांच्याच सभांचा धडाका amravati त चालू आहे. काहीही करून ही जागा पडता कामा नये यासाठीच भाजप ऍक्टिव्ह झाले. यातूनच बच्चू भाऊंनी नियोजित आणि प्रशासनाने मान्यता दिलेली सभा गृहमंत्र्यांच्या सभेचं कारण देत रद्द करण्यात आली. कडूंनी हरेक प्रकारे प्रयत्न करून पाहिले पण त्याचा काही एक उपयोग झाला नाहीये. हे सगळं अर्थातच बच्चू भाऊंच्या आक्रमक राजकारणाला नख लावणारी घटना होती. त्यामुळेच कडू यांनी डायरेक्ट मुळातच हात घातला. मला अजूनही भीती आहे की 26 तारखेला किंवा उद्या परवा हिंदू मुस्लिम दंगल घडू शकते. अशा खालच्या पातळीवर येऊन निवडणूक जिंकण्याची त्यांना सवय आहे. भाजपची ही संस्कृती नाहीये, पण युवा स्वाभिमान पक्ष भाजपला वेगळ्या दिशेने घेऊन जात आहे. थोडक्यातच जुन्या ravi rana वादाची खपली त्यांना काढायची होती आणि ती त्यांनी काढली सुद्धा. पण या घटनेमुळं प्रहारची इमेज ढासळली आहे. amravati त आणि महायुतीतही बच्चू भाऊंचं काहीच चालत नाहीये असा इनडायरेक्ट मेसेज या घटनेतून गेला. थोडक्यात काय तर राणा यांनी केलेल्या या पॉलिटिकल डॅमेजला आता Dinesh Bub यांना निवडून आणणं हेच बच्चू भाऊंसाठी करेक्ट उत्तर असणार आहे. या संघर्षात बच्चू भाऊ आपली राजकीय ताकद वापरत राणा यांना येत्या काळात कसा डोस पाजतील हेच पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. दुसरी गोष्ट येते ती म्हणजे समांतर राजकारणात प्रहारला जिवंत ठेवण्याची. सबका भिडू Bacchu Kadu ही टॅगलाईन पुऱ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. याचं कारण म्हणजे बच्चू भाऊ. आंदोलन, मोर्चे आणि विधानसभेतील त्यांची भाषणं म्हणजे डायरेक्ट खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी असतात. अपंगांसाठी त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक आजही होत असतं. त्यामुळेच बच्चू भाऊंची स्वतःची अशी एक महाराष्ट्रात आगळी वेगळी इमेज बिल्ड झाली होती. महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांना राज्यमंत्रीपदही मिळालं होतं. प्रहार तोपर्यंत महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात पसरत होती. पक्ष संघटना वाढत देखील होती. पण याला खीळ बसली ती शिंदेच्या बंडानं. शिवसेनेच्या बंडात ज्या काही अपक्ष आमदारांचा समावेश होता त्यात Bacchu Kadu देखील होते. पण हा निर्णय प्रहारच्या कार्यकर्त्यांना आणि भाऊंना मानणाऱ्या सामान्य नागरिकांना पटला नाहीये. दिव्यांग मंत्रालयासाठी हे सगळं केल्याचं त्यांनी क्लिअर केलं, पण मंत्रिपदही मिळालं नाहीये. या सगळ्याचा परिणाम म्हणजे कडू दुखावले गेले आणि त्यांच्या राजकीय इमेजला धक्का पोचला. त्यात बच्चू भाऊंना भिडण्याच्या आधी भले भले राजकारणी 10 वेळा विचार करताना रवी राणांसारख्या आमदारानं कडूंवर खोके घेतल्याचा आरोप करत डिवचलं.
पण राणा युतीचा भाग असल्यानं कडूंचं काही एक चालत नाही. याउलट या दोघांची भांडणं मिटवण्यासाठी फडणवीसांना मध्यस्थी करावी लागली होती. एकूणच प्रहारची समांतर राजकारणात हार होऊ नये हे लक्षात घेऊन जिल्ह्यातील ताकद दाखवून द्यायची असेल तर खासदारकीचं मैदान मारणं बच्चू भाऊंसाठी जास्त महत्त्वाचं आहे. कारण कडू इथून कशी फाईट देत आहेत यावर त्यांना विधानसभेला किती जागा सुटणार याचं गणित अवलंबून असणार आहे. थोडक्यात राजकीय अपरिहार्यता म्हणून राणा यांना पाडणं हे प्रहारला राजकारणात जिवंत ठेवणार आहे. त्यामुळं कडू राणा यांना कडवं आव्हान देतील याबद्दल सध्या तरी डाऊट नाहीये. यातला शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे ravi rana यांच्या वर्चस्वाचं राजकारण संपत जिल्ह्यात दबदबा निर्माण करणं. Bacchu Kadu हे मंत्री असताना amravati त मोठी हिंसक दंगल झाली होती, तेव्हा त्यांनी एकाही हिंदूच्या घरी भेट दिली नाहीये. उमेश कोल्हे हत्याकांड झालं तेव्हा देखील त्यांनी भेट दिली नाहीये. navneet rana यांना पाडण्यासाठी मातोश्रीवरून पैसे घेत कडू यांनी सुपारी घेतले. हा व्हिडिओ शूट होत असताना ravi rana यांनी केलेले हे खळबळजनक आरोप. याआधीही ravi rana यांनी बच्चू कडूंवर आरोपांची एक मालिका चालवली होती. या सगळ्या संघर्षाची मूळ दिसतात ती amravati जिल्ह्याच्या वर्चस्वाच्या राजकारणात. जिल्ह्याच्या राजकारणातील पक्षीय बलाबलाचा विचार केला तर काँग्रेसचे 3 आमदार, प्रहारचे 2 तर एकमेव अपक्ष म्हणून ravi rana निवडून आले आहेत. त्यामुळे काँग्रेसच्या विरोधात प्रहारची कागदावर ताकद जास्त असतानाही भाजपनं राणांना सपोर्ट केल्यानं आता लोकसभेच्या निमित्तानं जिल्ह्याच्या राजकारणातील आपला दबदबा कायम ठेवण्याची संधी बच्चू भाऊंना चालवून आली आहे. एवढंच नाही तर यातून इनडायरेक्ट ravi rana यांच्या राजकारणावरही फुली मारली जाणार असल्यानं एकाच दगडात दोन पक्षी मारण्यासाठी कडू Dinesh Bub यांना काहीही करून निवडून आणतील असं एकंदरीत amravati चं चित्र दिसतंय. या सगळ्याचीच एकूण बॉटम लाईन काय तर राणांची खासदारकी बच्चू भाऊंमुळे कडू झाले एवढं मात्र नक्की. amravati त नेमकं काय घडेल? काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंना महाविकास आघाडी खासदार बनण्याइतकी ताकद देईल की navneet rana कमळाच्या मदतीनं पुन्हा एकदा खासदार होतील, की Dinesh Bub प्रहारचे पहिले वहिले खासदार होऊन दिल्लीचे दरवाजे ठोठवतील? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.